हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे आषाढी एकादशी पालखी सोहळ्याचे वेळापत्रक. तर जसे की आपल्या सर्वांना माहीतच आहे, जून महिना सुरू होताच वारकऱ्यांना ओढ लागते ती म्हणजे आषाढी वारींची. आषाढी वारीमध्ये मानाच्या आठ पालख्यांचा समावेश असतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे माऊलींची पालखी सर्वात महत्त्वाची असते. रिंगण सोहळा कधी आहे, पालखीचे मुक्काम कुठे कुठे आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी सोहळा यावर्षी एकोणतीस जूनला होणार आहे. तसेच श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी अठ्ठावीस जूनला होणार आहे. एकोणतीस जून शनिवारी सायंकाळी चार वाजता प्रस्थान सोहळा आहे. पहिला मुक्काम आळंदी येथे असणार आहे.
एक जुलै पालखीचा मुक्काम पुण्यामध्ये.
त्यानंतर असेल तर पुण्यामध्ये दोन दिवस मुक्काम असणार आहे. दोन जुलै सकाळी सासवडकडे मार्गस्थ होणार आहे. दोन जुलै आणि तीन जुलै पालखी सासवड येथे मुक्काम असणार आहे. त्यानंतर चार जुलै माऊलीची पालखी जेजुरी येथे मुक्काम असणार आहे. त्यानंतर पाच जुलै वाल्या येथे मुक्काम असणार आहे. सहा आणि सात जुलै लोणंद येथे मुक्काम असणार आहे. त्यानंतर आठ जुलै तरडगाव येथे मुक्काम असणार आहे. त्यानंतर नऊ जुलैला फलटण येथे मुक्काम असणार आहे. दहा जुलैला बरड येथे मुक्काम असणार आहे. अकरा जुलैला नातेपुते येथे पालखी असणार आहे. बारा जुलैला माळशिरस येथे पालखी मुक्काम असणार आहे. त्यानंतर तेरा जुलैला वेळापूर येथे असणार आहे. त्यानंतर चौदा जुलैला भंडी शेगाव किंवा भेंडी शेगाव असेही म्हणतात येथे मुक्काम असणार आहे. तर शेवटचा टप्पा म्हणजे पंधरा जुलैला वाखरी येथे असणार आहे. त्यानंतर आषाढी शुद्ध दशमीला सोळा जुलैला पालखी सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचेल. तर आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. वीस जुलैपर्यंत पालखीचा सोहळा पंढरपूरमध्ये राहणार आहे. त्यानंतर एकवीस जुलैला माऊलीची पालखीचा परतीचा प्रवास सुरू होत आहे. तीस जुलैला पालखी आळंदी मुक्कामाला पोहोचणार आहे. रिंगण सोहळा आठ जुलैला तर चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण होणार आहे. त्यानंतर बारा जुलैला गोल रिंगण पुरंदरवडे येथे होणार आहे. त्यानंतर तेरा जुलैला खडूस फाटा येथे दुसरी गोल रिंगण होणार आहे. चौदा जुलैला ठाकूर बुवाजी समाधी येथे तिसरे गोल रिंगण होणार आहे.
त्यानंतर पंधरा जुलैला बाजीरावची विहीर येथे दुसरे उभे रिंगण आणि चौथी गोल रिंगण होणार आहे आणि सोळा जुलैला पादुकाजवळ तिसरे उभे रिंगण होणार आहे. तर अशा प्रकारे पालखी सोहळ्यांचे वेळापत्रक जाहीर केले गेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.